रेल्वे स्टेशनवरून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांना अटक. दोन लाख तीस हजार रुपये किमतीच्या एकूण सात मोटरसायकल जप्त. akola रेल्वे स्टेशन येथे पाणी विक्री करणारे वेंडर मोहम्मद फारूक आणि अहमद राहणार मोडखेवाडी akola यांनी दिनांक चार एप्रिल रोजी त्यांची मोटरसायकल akola रेल्वे स्टेशन येथील हनुमान मंदिराच्या मागील जुन्या दादराच्या खाली लिफ्ट समोर पार्क करून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांनी बजाज पल्सर मोटरसायकल चोरून नेली असल्याने त्यांच्या तक्रारीवरून रेल्वे पोलीस स्टेशन akola येथे गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर दोन दोन हजार पंचवीस बांधवे न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना सचिन भागवत अंबासकर राहणार हरिहरपेठ akola याने सदरची मोटरसायकल चोरी केली असून ती विक्री करण्यासाठी लिंबा अंदुरा गावाकडे जात असल्याची माहिती मिळाल्याने गुन्हे प्रगटीकरण प्र पथकामार्फत सदर आरोपीचा शोध घेतला असता तो गुन्ह्यातील चोरून नेलेल्या बजाज पल्सर मोटरसायकलसह मिळून आला. सदर आरोपीकडे सखोल तपास केला असता त्याने akola रेल्वे स्टेशन, akola शहर, शेगाव, वाशिम येथून मोटरसायकल चोरी केल्या असून त्या वेगवेगळ्या लोकांना विक्री केल्या असल्याची माहिती दिली. प्राप्त माहितीवरून रेल्वे स्टेशन येथून चोरून नेलेल्या मोटरसायकल व्यतिरिक्त इतर सहा मोटरसायकल वेगवेगळ्या ठिकाणावरून हस्तगत करण्यात आले आहे. तर त्यामध्ये मोटरसायकल खरेदी करणारे इतर तीन आरोपी निष्पन्न करण्यात आले आहे. जप्त मोटरसायकल चोरीबाबत रामदासपेठ पोलीस स्टेशन akola येथे दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली असून इतर मोटरसायकल मालकांचा शोध सुरू आहे. लोहमार्ग नागपूर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती प्रियंका नारायणवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलीस स्टेशन akola प्रभारी अधिकारी यासह सह पोलीस निरीक्षक अर्चना गाढवे, सह पोलीस निरीक्षक पंकज ढोके, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, सतीश जवंजाळ, प्रवीण चव्हाण, विजय रेवेकर, कपिल गवई, विजय शेव शेगावकर, तुषार गोंगे, विजय जगनीत, कुणाल साखरे यांनी सदरची कामगिरी केली आहे.
चार एप्रिलला akola रेल्वे स्टेशन येथे पाणी विक्री करणारे व्हें व्हेंडर मोहम्मद फारूक अहमद यांनी त्यांची मोटारसायकल जुन्या दादऱ्याच्या खाली पार्क करून ठेवलेली होती. ती कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. त्याबाबत रेल्वे पोलीस स्टेशन akola येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर आणि S D P O Akola यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगार सचिन अंबासकर राहणार हरिहरपेठ याने सदर मोटारसायकल चोरी केलेली असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्या आरोपीचा शोध घेत असताना तो अंदुरा येथे मिळून आला. त्याच्याकडून चोरी गेलेले मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले आहे. तसेच त्याच्याकडे तपास केला असता त्याने akola शहर, akola रेल्वे स्टेशन आणि शेगाव येथून वेगवेगळ्या ठिकाणावरून मोटारसायकल चोरी केल्याची माहिती दिली. त्याच्याकडून माहि प्राप्त माहितीच्या आधारे रेल्वे पोलीस स्टेशन akola येथे एकूण सहा आमच्या गुन्ह्यात चोरीला गेलेली एक मोटरसायकल आणि इतर सहा मोटरसायकल अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आरोपी अ, रिमांड घेण्यात आलेला आहे आणि इतर कोणत्या पोलीस स्टेशनला मोटरसायकल चोरीबाबत काही गुन्हे दाखल आहेत त्याबाबत माहिती घेत असताना रामदासपेठ पोलीस स्टेशन अ, येथे दोन गुन्हे दाखल आहेत आणि एक वाशिम शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती आतापर्यंत मिळालेली आहे. इतर मोटरसायकल मालकांचा शोध घेण्याचे काम चालू आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.